नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा खरेदीसाठी शेतकऱ्यांनी मोठा विरोध केलेला होता, त्यामुळे कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि कोणत्या बाजारपेठेमध्ये कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कोल्हापूरमध्ये बघू शकता की अठराशे रुपये, अकोल्यामध्ये सोळाशे रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये चौदाशे रुपये, चंद चंद्रपूरमध्ये एकवीसशे रुपये, त्याचप्रमाणे खे चाकण अठराशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, सोलापूर एकवीसशे रुपये, नागपूर सतराशे रुपये, हिंगणघाट अठराशे रुपये, सांगली अठराशे रुपये, पुणे सतराशे रुपये, पुणे खडकी सतराशे रुपये, पुन पिंपरी पुणे सोळाशे रुपये, पुणे मोर्शी पंधराशे रुपये, मलकापूर एक हजार रुपये, जामखेड सतराशे रुपये, मंगळवेढा सतराशे रुपये, कामठी एकोणीसशे रुपये, शेगाव अठराशे रुपये कांद्याला भाव आहे. त्याचप्रमाणे शेगावमध्ये तीनमध्ये तेराशे रुपये भाव आहे, कल्याणमध्ये बाराशे रुपये भाव आहे, शेगाव तीनमध्ये सहाशे रुपये भाव आहे, अहिल्यानगरमध्ये सोळाशे रुपये भाव आहे, येवलामध्ये तेराशे रुपये भाव आहे, लासलगावमध्ये बाराशे रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे लासलगाव विंचूरमध्ये चौदाशे रुपये भाव आहे, मालेगाव फुशेमध्ये तेराशे सहासष्ट, अ अकोलेमध्ये पंधराशे रुपये, नायगावमध्ये तेराशे रुपये, संगमनेरमध्ये सतराशे रुपये, चांदवडमध्ये पंधराशे रुपये. त्याचप्रमाणे मनमाडमध्ये तर बघू शकता तेराशे रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे, भुसावळमध्ये बाराशे रुपये, रामटेकमध्ये पंधराशे रुपये, देवळामध्ये चौदाशे रुपये. आणि तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.